So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. तर आज आपण जात आहोत Parel Workshop, मुंबईचा राजा मंडप डेकोरेशन आणि लालबागचा राजा मंडप डेकोरेशन आणि चिंचपोकळीच्या चिंतामणीचं मंडप डेकोरेशन बघण्यासाठी जात आहोत. आता आपण परेल स्टेशनला आहे. परेल स्टेशनहून सरळ जातो आहे. तर बघूया परेल वर्कशॉपला व्हिडिओ काढू दिला तर काढू, आता मंडप डेकोरेशन तुम्हाला दाखवू आम्ही. तर चला नाही चेट आहे, चलो व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत आपण जाऊया. बघा हे परेल स्टेशन आहे, इथे शिकवतात पोरांना. चला आपण निघूया. बोला छत्रपती शिवाजी महाराजाचा विजय असो. हे बघा हे, चला आपण निघूया. हे बघा मित्रांनो Parel Workshop, यामध्ये काही निम्मेच गणपती राहिले असतील मोठमोठे. काय काय गणपती मागच्या रविवारी गेलेत. आता बघू किती आत बाकी आहेत, काय दाखवले तर ठीक आहे, नाही तर जाऊ दुसरीकडे. हे बघा हे Parel Workshop, चला समोर जाऊ. हे बघा मित्रांनो Parel Workshop, आतमध्ये जाण्यास मनाई आहे वाटते, म्हणून आपण इथूनच बघूया. टेम्पो वगैरे आलेत, सामान वगैरे असं ते घाण वगैरे असतं ते त्याच्यात टाकतात ते. हे बघा मित्रांनो Parel Workshop, तर बघू चला आतमध्ये जाऊया, व्हिडिओ काढून दिला तर काढूया. चलो. हे बघा मित्रांनो, यामध्ये सगळ्यांचा लाडका म्हणजे चिंतामणीचा चिंचपोकळीचा चिंतामणी बनतोय. या वर्षी एक नवीन रूपामध्ये आपल्याला चिंचपोकळीचा चिंतामणी दिसणार आहे, एक नवीन रूपामध्ये, एक नवीन थाटामध्ये. ते दिनेश दिघोळे दादा बोलतात ना, डोळ्यात आग आणि अंगावर काटा, असंच काहीतरी यावर्षी आपल्याला बघायला मिळणार आहे. चिंचपोकळीचा चिंतामणी 7 वर्षानंतर परेल वर्कशॉपमध्ये तयार होत आहे, आकार घेत आहे. हे बघा मित्रांनो, 10 ऑगस्ट रोजीच मोठमोठ्या गणपतीचे आगमन झालेले आहे परेल वर्कशॉपमधनं, गणसंकुल वर्कशॉपमधनं. तरी देखील आगमनासाठी मोठमोठे गणपती सज्ज आहेतच. मागोमाग गणपतीला आकार देण्यासाठी Parel Workshop हा सज्ज आहेच. आणि तेही छोटे गणपती नसून तर मोठे गणपती देखील आहेत. छोटे आकाराचे गणपती आहेत आणि मोठ्या आकाराचे देखील गणपती आहेत. हे सगळे मोठमोठ्या मंडळाचे गणपती असतात मित्रांनो, ते तर आपल्याला बघायला मिळणारच आहेत. अजून मलाही माहिती नाही की कोणत्या कोणत्या मंडळाची कोणची कोणची गणपती आहेत. माहीत असलं तरी मी रिव्हील करणार नाही, कारण बनायच्या आधीच रिव्हील करणं म्हणजे चुकीचं वाटतंय. म्हणून तुम्हाला त्याच दिवशी तुम्हाला दिसणार आहे 17 ऑगस्ट 2025 बिगेस्ट गणपती, बिगेस्ट आगमन तुम्हाला आपल्या चॅनलवर देखील बघायला मिळणार आहे. 10 ऑगस्ट रोजी आगमन झाला आहे, त्यावेळी मी नव्हतो, मी गावी होतो.
पण यावेळी दिसणार आहेत तुम्हाला 17 ऑगस्टला बिगेस्ट गणपती, बिगेस्ट आगमन. पाहू शकता गणपती बाप्पाचं रूप शंकराच्या रूपामध्ये, त्यांच्या वडिलांच्या रूपामध्ये पाहू शकता. गणपती कोणकोणच्या आकारामध्ये, कोणकोणच्या रूपामध्ये आपल्या समोर प्रकट होत आहेत हे आपल्याला दिसत आहे आणि ते दिसणार देखील आहे. पाहू शकता इथं माणसं कामही देखील करतायत, गणपती बनवत आहेत, त्यांचे सिंहासनही देखील बनवत आहेत. पाहू शकता कशा प्रकारे इथे गणपतीला आकार देण्याचं काम सुरू आहे. मित्रांनो, मी अर्धवट कोणचेही गणपती काढले नाही, कारण प्रत्येकाने मला कमेंट केली होती की अर्धवट गणपती काढू नको, म्हणून मी अर्धवट आहे तिथं गणपती, पण मी ते शूट केले नाहीत, कारण नको व्ह्यूसाठी अर्धवट गणपती काढणं हे चुकीचं वाटते. म्हणून मी जे गणपती तयार आहेत ना तेच गणपतीचे व्हिडिओ काढलेले आहेत. तर अर्धवट गणपती तर कुठेच तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार नाही. तर व्हिडिओ कसा वाटतोय नक्की कमेंटमध्ये तुम्ही कळवा. नवीन असाल चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा, असेच तुम्हाला अपडेट मिळत राहतील. लाईकही करा व्हिडिओला, कमेंटही करा. पाहू शकता किती छान छान बनवलेलं आहे. हे अरुण दत्ते यांचं वर्कशॉप, म्हणजे त्या Parel Workshop मध्येच त्यांचं वर्कशॉप आहे, तिथं पाहू शकता त्यांचे पण किती मोठमोठे बिगेस्ट गणपती आहेत मित्रांनो. खूप म्हणजे खूप सुंदर सुंदर गणपती त्यांचे, सगळे बिगेस्ट गणपती म्हणजे मोठमोठे गणपती असतात. तुम्ही पाहू शकता इथे सगळे उंच उंच गणपती आहेत, किती सुंदर सुंदर गणपती बनवलेत बघा अरुण दत्ते दादांनी. आणि जो परेलचा महाराजा तो खूपच फेमस झालेला आहे, तो देखील अरुण दत्ते दादा यांनीच त्या गणपती बाप्पाला आकार दिला आहे. तर खूप म्हणजे खूप असं सुंदर पद्धतीने आकार दिला आहे. न्यूटनचा तो असतो ना, काय असतात तो सफरचंद पडतो, त्याचाही पार त्यांनी केला आहे अरुण दत्ते दादांनी. खूप म्हणजे खूप सुंदर आकार दिला आहे गणपतीला, एका पायावर उभा आणि तोही आडवा गणपती. हॅट्स ऑफ अरुण दत्ते दादा, खूप म्हणजे खूप मौल्यवान तुम्ही काम, तुमच्या कामाची जेवढी तारीफ करावं तेवढी तारीफ कमी आहे. पाहू शकता इथे गणपती, हे पण मोठे गणपती आहेत. यांचं मला नाव माहिती आहे पण मी सांगणार नाही, तुम्हाला दिसेलच आगमनाच्या दिवशी. या गणपतीचं देखील वाटतंय माझ्या अंदाजाने 17 ऑगस्टलाच आगमन होणार आहे, कारण बरेच गणपती हे 17 ऑगस्टला सगळे मोठमोठे गणपती निघतील. मोठे मोठे गणपतीचे लवकर आगमन होण्याचं कारण मित्रांनो, त्यांना डेकोरेशन करावं लागतं. त्या गणपतीला बघून हा गणपतीच्या या गणपतीसाठी कसं डेकोरेशन पाहिजे, का पाहिजे, ते सगळं बघून नंतर म्हणून त्यांचं आगमन हे लवकर करण्यात येतं. तर पाहू शकता किती मोठमोठे गणपती इथे बनवणं चालू आहे आणि सिंहासन वगैरे इथं काम चालूच आहे कामगाराचं इथल्या. पाहू शकता इथेही पहा किती सुंदर बाप्पा आहेत आपले. बोला Ganpati Bappa Morya, Mangal Murti Morya. खूप म्हणजे खूप सुंदर गणपती इथे बनवले आहेत. पाहू शकता तुम्ही, जिथे नजर जाईल तिथे खूप म्हणजे खूप सुंदर असे खूप छान वाटतं इथं, जिथं नजर द्याल तिथे बघू शकता. सो फायनली मित्रांनो, मी काढला Parel Workshopचा व्हिडिओ. जे जे तयार झालेले गणपती ते सगळे तुम्हाला दाखवले आहे. कसे वाटले, काय वाटले कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. आता आता आपण जात आहोत मुंबईचा राजाचं डेकोरेशन बघण्यासाठी. तर चला व्हिडिओमध्ये शेवट राहा. मुंबईच्या राजाचं डेकोरेशन हे नेक्स्ट पार्टमध्ये मिळेल. तर व्हिडिओला लाईक करा. चल, हे बघा, हे लालबाग परळ. चला आपण जातो.